युट्यूबचं पहिलं पेमेंट झालं आणि मला बाबांची पडीक जमीन सगळ्यात पहिल्यांदा आठवली. हे माझे बाबा, अगदी तुमच्या बाबांसारखेच. वयाच्या साठीतही त्यांना मुलांकडून मदत न घेता स्वावलंबी राहायला आवडतं. माझे बाबा शेतकरी आहेत, परंतु आता वयोमानानुसार आणि तब्येत साथ देत नसल्यामुळे शेती करणं त्यांच्यासाठी अवघड होत चाललंय. आज मी बाबांना घेऊन आले कुडाळमधल्या पिंगुळी येथील समर्थ ॲग्रोटेकमध्ये. समर्थ ॲग्रोटेकमध्ये शेतीला लागणारी सगळी अवजारं मिळतात. इथे प्रत्येक अवजाराच्या स्पेअर पार्टसाठी स्वतंत्र काउंटर असल्याने तुम्हाला एखादा पार्ट जरी खराब झाला तरी बाहेर कुठे शोधायला जायची गरज नाही. समर्थ अॅग्रोटेक हे फॉर्च्यून ॲग्रो कंपनीचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अधिकृत विक्रेते आहेत. फॉर्च्यून ॲग्रो कंपनीचा सात एच पी इंजिन कपॅसिटी आणि नऊ एच पी गिअरबॉक्स असलेला पॉवर विडर बाबांना आवडला.
सगळं एक वर्षाची वॉरंटी येते त्याला.
एक वर्षाची. आणि किंमत किती म्हणाला?
साठ हजार रुपये.
आणि इतरांपेक्षा ह्याच्यात काय वेगळं आहे?
इतरांपेक्षा म्हणजे बाकीच्या कंपनींमध्ये येणारे गिअरबॉक्स हा साडेपाच एच पीचा असतो, त्याला सात एच पी इंजिन सकट नऊ एच पी गिअरबॉक्स दिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला अतिदलदलीच्या क्षेत्रात हा खाली जातो.
आणि सर्व्हिस जर हवी असेल आम्हाला तर?
आम्ही देताना सुद्धा घरपोच डिलिव्हरी देतो. इवन तुमच्या शेतात जरी काही प्रॉब्लेम आला तरी आम्ही तुम्हाला स्पेअरमध्ये एक मशीन देऊन आम्ही तुमचं सर्व्हिसचं काम करून देतो.
या पॉवर विडरसोबत saw cutter, grass cutter, water pump यापैकी कुठलीही एक वस्तू फ्रीमध्ये मिळते. सबसिडीसाठी लागणारी कागदपत्र आणि थोडीशी रोख रक्कम देऊन आम्ही पॉवर विडर बाबांच्या नावावर करून घेतला. समर्थ ॲग्रोटेकच्या टीमने आमच्या पॉवर विडरची घरपोच डिलिव्हरी दिली. पॉवर विडर जोडून दाखवून तो कसा चालवायचा याची माहिती दिली. फॉर्च्यून ॲग्रोचा पॉवर विडर आवडण्याचं मुख्य कारण म्हणजे ह्याचा गिअरबॉक्स मोठा आहे, त्यामुळे तो चिखलात रुतत नाही आणि त्यामुळेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही याला आरामात चालवू शकतात.
जोरात हा थोडा.
आज बाबांचं स्वावलंबी राहण्याचं स्वप्न पूर्ण झालं आणि माझं बाबांना स्वावलंबी बघण्याचं.